तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आणि ते पण बारीक गॅसवर भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे हे सर्व व्यवस्थित भाजतील आणि खमंग भाजून घ्यायचे आहेत आपल्याला शेंगदाणे. हे बघा, आता मी मंद आचेवरती अगदी एक 15 ते 20 मिनटं शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि नंतर मग त्यामध्ये आपल्याला गूळ ॲड करायचा आहे. गूळ पण बारीक करून घेतलेला आहे आणि शेंगदाणे आणि गूळ आता मिक्सरमधून एकत्रितरित्या आपल्याला बारीक करायचं आहे. एकत्रितरित्या केल्यानं काय होणार आहे, ते मिश्रण खूप छान मिक्स होणार आहे. हे बघा, मी शेंगदाणे आणि गूळ एकत्रित मिक्स करून घेतल्यामुळे ते खूप छान सुंदर एकत्रित झालेलं आहे, तुम्हाला आता बघायला मिळेल. त्यामुळे लाडू पण खूप छान आणि मस्त बनणार आहेत. तर हे अशा पद्धतीने हे मिश्रण मी तयार केलेलं आहे. तर आता लाडू पण आपल्याला बनवायचे आहेत, पण ह्याला छान अशी टेस्ट येण्यासाठी मी एक वेगळी गोष्ट याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि ते म्हणजे बदामाचा तुकडे. बदाम जे आहे आपण आता रोज खायचं म्हणतो पण होत नाहीत, पण ह्याच्यामध्ये जर ॲड केलं तर आपल्याला खाण्यात पण येईल आणि आपल्या शरीरासाठी पण खूप चांगलं आहे. तर असे बदामाचे तुकडे न भाजताच मी बारीक बारीक तुकडे करून त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. तर आता हे सगळं व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचे. बदाम टाकल्यामुळे, बदामाचे तुकडे टाकल्यामुळे खूप छान लाडू लागणार आहेत आपल्याला. तर आणि नंतर मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला आता बांधायचे आहे सुंदर लाडू. तर हे बघा, आता लाडू बांधत आहे मी आणि सुंदर लाडू तयार करून आपण दररोज एक तर लाडू खायचा आहे. तर टनटडान लाडू तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे मी घरी बनवलेले आहे शेंगदाण्याचे लाडू. तर तुम्ही पण ह्या थंडीच्या दिवसामध्ये हे लाडू बनवायचे आहेत आणि दररोज एक लाडू खायचा आहे आणि आपलं शरीर पण चांगलं राहणार आहे आणि ह्या थंडीच्या दिवसामध्ये आपण हेल्दी राहणार आहोत. तर अशा सुंदर सुंदर रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर कमेंटसुद्धा करायचे आहेत. आता लाडू सगळे बनवून झालेले आहेत आणि तुम्हाला तर माहितीच आहे, जे काही घरामध्ये आम्ही बनवतो तर ते पहिल्यांदा आम्ही देवाला दाखवतो. तसं आज आम्ही लाडू बनवलेले आहेत, तर आता आम्ही पहिल्यांदा दाखवणार आहोत स्वामी समर्थ महाराजांना. तर चला तर मग आपण काय करूयात, पहिल्यांदा स्वामींना नैवेद्य दाखवूयात आणि नंतर मग टेस्ट बघूयात. तर ह्याची टेस्ट खूप छान आणि मस्त लागणार आहेत, तुम्ही घरी नक्की करून बघायचं आहे. तर चला तर मग आपण आता पहिल्यांदा स्वामींना नैवेद्य दाखवूयात आणि नंतर मग खायला सुरुवात करूयात.
ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल, नवीन माझा व्हिडिओ पाहत असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर अशा छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय गाईज.